नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुमचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं कोकण आपले विरार. तर आज आमचे मिसेस बनवणार आहेत नारळाच्या वड्या. तर त्याच्यासाठी नारळ वगैरे आणलेत आणि आमच्या मिसेस पहिल्यांदाच बनवणार आहेत नारळाच्या वड्या. तर बघू. आणि कुठं गोठा आहे, चांगला आहे मस्त. तर मंडळी, आम्ही इकडे नारळ फोडलेत आणि आम्हाला बनवायचे आहेत नारळ वड्या मस्त. आमच्या मिसेस करणार आहेत पहिल्यांदाच. बघू त्यांच्या हातच्या नारळ वड्या कशा लागतात त्या. आम्हाला मिळतात, आमच्या सासूबाई छान नारळ वड्या बनवतात. तर मंडळी, नारळ फोडून झालेत आणि आता आपल्याला ते खवणायचे आहेत. इकडे खवणी आणले, ताट आहे. तर चला आपण कामाला लागूया. मिसेसला थोडा हातभार लावूया आपण. मंडळी, खोबरं खवणतो इकडे बघा. वाटे दोन वाट्या झाल्यात खवणून, अजून तीन वाट्या आहेत. तर नारळ वड्यासाठी काय काय करावं लागतं हे बघा. खोबरं खवणून झालंय हे बघा. आणि इकडे वाट्या आहेत बघा, पाच वाट्या खवणलेत, एक वाटी ठेवले. तरी आता आमच्या मिसेसच्या हवाली करू. हे घ्या खोबरं घ्या हे, आणि मस्त वड्या बनवा एकदम. इकडं मस्त चहा बनते आमची. हे बघा, हे आमच्या मिसेस आहेत, हसतायत आणि काय चिवडा खात आहेत. हे बघा, हे बघा चिवडा. तर मस्त चहा एकदम झणझणीत. आपलं काम झालेलं आहे खोबरं किसून, सॉरी खवणून. हे आमच्या मिसेस बघा मोबाईलमध्ये बघत बघत खात आहेत. तिकडे चिवडा आहे, <laughs> चाय आणि हे आमची चाय. मंडळी, वड्यांची प्रोसेस चालू आहे, नारळ वड्या. तर बघू आपण मिसेस आमच्या कशा नारळ वड्या बनवतात त्या. चला.
साखर.
खोबऱ्यातच टाकायची.
हा, दोन वाट, दुसरी वाटी परत साखर ना.
म्हणजे की दोन वाट्या.
हाय. पहिले मिक्स करून घेऊ ना.
आणि साखर मिक्स केली याच्यामध्ये, हे बघा. आणि आता ते लावणार आहे आपण मिक्सरला.
मिक्सर आणि त्यात थोडंसं वेलची टाकायचं.
आणि याच्यात काय, हा दूध आहे आणि ही वेलची, पण अजून वेलची पाहिजे होती ना. हा वेलचीची पावडर, वेलचीची पावडर काय बोल,
दीपा टाकून जरा दीपा ह्यात वेलची टाकून मिक्सरला दीपक
पण ही एवढी पुरेल का वेलची? इकडे प्रोसेस चालू आहे नारळ वड्या बनवायची. हे बघा आमच्या मिसेस आहे तिकडे, बघू. तर आता याच्यात आमच्या मिसेस दूध टाकतात, हे बघा.
दूध.
आणि हे आता आपण मिक्सरला लावणार आहे ना.
आपलं हे कुठे मिक्सर
वरती बटन चालू कर, नीट लावा.
जरा बस
बसलाय का बघ आधी. नाही,
येता
किती बारीक करून घेणार आहे ते? मीडियम मीडियम. तरी कडे आपण आता काय गरम करायला ठेवणार आहे ना. पण साखर ही झाली काय? हे बघा मस्त मिश्रण झालंय. हां तसेच वाटते ना मिश्रण. आता याच्यामध्ये टाकलंय.
गॅसवर
हे घे चमचा घे. मस्त आज खोबऱ्याच्या वड्या आज खायला मिळणार आहेत आपल्याला. आता ते हे काय भाजून घ्यायचं ते?
हे आटवायचंय त्याला, पाणी बिणी काय सुकं सुकं करायचं त्याला, भाजायचं काय काय राहिलं
अच्छा, पण याची प्रोसेस खूप सोपी आहे. काय पण नारळ खवणायला मला सांगितले.
मग
हां चला, काहीतरी खायला मिळणार आहे तर त्याच्यासाठी करायला काय आहे की नाही. तर मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे ना मंडळी. मस्त एकदम कड आलाय त्याला. खोबरा आणि आपण साखर टाकले, त्याच्यात थोडंसं दूध, वेलची, आणि आता ते मिश्रण आहे ते एकदम मस्त भाजून घ्यायचं आहे.
भाजून काढायचं आटवायचं,
हां अरे हो, पण ते भाजून नंतर मग आटवायचं आहे ना.
भाजून का
ही लास्ट प्रोसेस आहे. तर मंडळी मस्त कड आला आहे बघा, है ना.
सुकट टाकायचं,
आणि त्याला आता काय ताटामध्ये तेल लावणार, तेल लावून मग
थापणार वड्या
अच्छा थापणार आणि वड्या करणार. हे बघा आमचा माणूस वड्या करणारा
हलवं लागतं त्याला. ते असं हलकं होतं ना, फ्लफी असं एकदम हलकं जाड आहे ना, मग ते असं हलकं गॅस.
म्हणजे. हां मीडियम गॅसवरती ठेवायचं. अच्छा, मग असं हलवतच राहायचं का ते, म्हणजे खाली लागतं का म्हणे.
हलवत हा, मग नंतर ते हलकं होतं, ते जड येते ना असं, ते हलकं होतं.
अच्छा, हम्म हम्म हम्म.
म्हणजे चांगलं शिजवायचं त्याला. तर मस्त शिजलं आहे मंडळी, हे बघा तुम्हाला दिसतंय बघा, कड वगैरे आलाय. आणि हे हलवतच राहायचं आहे आपल्याला, जेणेकरून खाली लागता कामा नये. आणि हे असं किती मिनटं ठेवायचं तरी पण? हां,
ते असं हलकं होईपर्यंत करायचं, हलवत बसायचं. म्हणजे ते पातळ होतं ना खूप, ते जरा सुकं होईपर्यंत करायचं.
हां, तरी पण तरी 20 मिनटं 15 मिनटं.
तरी आपण 10 मिनिटं ठेवलं, अजून 5 मिनिटं ठेवायला लागेल, 5-10 मिनिटं ठेवायला लागेल, म्हणजे 15-20 मिनिटं ठेवायला लागेल.
अच्छा अच्छा. आणि मंडळी ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा आमच्या मिसेस लावतायत, जेणेकरून खाली ते चिपकणार नाही. तर मंडळी इकडे हे नारळाचं मिश्रण ओतलं इकडे ताटामध्ये, हे बघा. आणि आता आमच्या मिसेस थापतायत त्या. गरम आहे? हा गरम असेलच ना, कढईत ना असंच काढलाय ना तो.
पण कच्चा बसायला
हे कर असं हाताने हे कर जास्त. हा प्लास्टिकची पिशवी लावले कारण की ते मिश्रण खूप गरम आहे. हे बघा
तुमची आपल्या हाताला
ते काय होतंय?
मस्त चपाती करून घ्यायची याची चपाती झालेली आहे नारळवडी.
एवढं गरम आहे?
मग आताच काय इकडे काढे टाकले.
चिप चिप
आता आपल्याला मस्त चिऱ्या पाडायच्या आहेत.
चिऱ्या.
हे बघा सुरीला तेल लावतात आमच्या मिसेस. हा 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 हा,
काही नाही मग
काय आलं, तोडू नको ग,
तडे पडतात तर मी काय करू?
नीट व्यवस्थित. आता एवढी मेहनत केलेली आहे.
मी बघ तडे पडतात.
ने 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 हा वा वा वा. फायनली आमच्या वड्या तयार झालेल्या आहेत. इकडे आमच्या मिसेस चिरा पाडतात बघा. आता हे असंच ठेवायचं की सुकवायचं आहे?
सुकतील ते, मग सुकतात थोड्या वेळात.
ॲक्च्युली तो सुकला पण तो है ना, लवकर सुकला तो. हा इकडे कसा असा धावायला पाहिजे ना, पातळ, तिकडे थोडासा जाड झालाय है ना.
गाड वाटला मला.
मंडळी आमच्या वड्या तयार झाल्या तिकडे, हे बघा. हा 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 व्यवस्थित व्यवस्थित.
हे बघ, हे बघ, हे बघ.
तो थोडासा सुकला आहे ना म्हणून ना. बस झालं बस झालं, तेवढाच कर ना, तेवढाच कर
सुकायला
है ना. सुकला ना ते. खाऊन बघू काय की हा, बघू जरा एक कशी झाली ती ती.
घ्या.
अयो, गरम आहेत. तर मंडळी, हे बघा.
गार होत जरा गरम.
नारळाची वडी ती थोडीशी तुटली आहे, पण बाकीच्या छान आलेत. हे बघा, खाऊन बघूया आपण.
गरम करायला.
धर धर धर, खा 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 खा.
एक खाते मला.
परफेक्ट, एकदम मस्त कडक. ठीक आहे, धर तू खा, धर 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 धर. नको तर गेलीस.
व्हिडिओ मध्ये.
मस्त सुंदर नारळाच्या वड्या मंडळी मस्त आलेत एकदम. आणि फायनली वड्या आमच्या झालेल्या आहेत. तुम्हाला दिसतात बघा, खूप छान सुंदर वड्या झाल्या आहेत. ह्या बघा. तर मंडळी, वड्या आमच्या करून तयार झाल्यात. तर आमच्या वड्यांसाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या वड्या कशा झाल्या ते सांगा आणि.